हे आहे रायगडावरील टकमक टोक. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये गंभीर गुन्हे केल्यानंतर अपराध्याला याच टकमक टोकावरून खाली टाकल्या जायचं,
अपराधी.
खाली लोटून द्यायचे, त्याचा कडेलोट व्हायचा. टकमक टोकापासून खाली लांबी ही 2200 मीटरपर्यंत आहे, म्हणजे 2 किलोमीटरच्या पेक्षा जास्त लांबी याची आहे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एकही कडेलोट या टकमक टोकावरून झाला नाही, परंतु संभाजी महाराजांच्या काळामध्ये मात्र माल सावंत या अपराध्याचा कडेलोट या टकमक टोकावरून खाली झाला.
पाणी.
आणि त्याचबरोबर या ठिकाणी समोर दुकान असायचे, दुकानाची रचना दिसत आहे. घोडा एका बाजूला उभा करून त्यावर व्यापार केला जायचा. आणि असे 44 दुकानं आणि घरं, म्हणजे दुकान प्लस मकान अशी याची रचना आपल्याला पाहायला मिळते. या बाजूला 22 सलग दुकान आणि मकान आहेत आणि या बाजूला 22 सलग दुकान आणि मकान आपल्याला दिसत आहे. म्हणजे एकूण 44 दुकानं असलेली आणि घरं असलेली मोठी बाजारपेठ छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या ठिकाणी अस्तित्वात होती. इंग्रज काळामध्ये याला आग लावल्या गेली. 10 दिवस हा किल्ला बाजारपेठ जळत होती, त्यामुळे याच्यावरलं सर्व लाकडी बांधकाम, लाकडं जळून खाक. चाललोय रायगडावरील खलबत खान्याकडे. बहिर्जी नाईक आणि त्यांच्यासारखे गुप्तहेर गुप्त माहिती या खलबत खान्यातून कोणाला माहिती न होऊ देता शिवाजी महाराजांना द्यायचे, तोच हा खलबतखाना आहे. येथली कानाची खबर कोणाला लागणार नाही अशा प्रकारचा हा खलबतखाना आहे. येथे अंधार पडलेला आपल्याला दिसतो आहे. एक छोटीशी खोली आहे आणि या खोलीमध्ये काहीच दिसत नाही, म्हणून याला खलबतखाना, गुप्तहेर येथे येऊन महाराजांना गुप्त माहिती द्यायची ते हे ठिकाण. काय नाही, खोली खलबतखाना.
छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण 8 राण्या होत्या. त्या 8 राण्यांपैकी एका राणीचे निधन हे राजगड किल्ल्यावरच झाले आणि दुसरी राणी म्हणजे सोयराबाई या रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी पाचाड या गावी जिजामातांची सेवा करण्याकरता राहायच्या.
शिवाजी महाराजांची दुसरी धर्मपत्नी ही जिजामातांची सेवा करण्यासाठी पाचाड या किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या गावी राजवाड्यात राहायची.
परंतु शिवाजी महाराजांच्या ज्या 6 राणी आहेत त्या 6 राणींचे हे 6 महल आहेत. 6 महलावर आपल्याला 2 टप्प्यामध्ये प्रत्येक महलाची मांडणी केलेली दिसते. पलीकडला जो टप्पा आहे तो राणीची बेडरूम म्हणजे झोपण्याची व्यवस्था आणि अलीकडला राणीचे राणी सदन म्हणजे तेथे बैठक व्यवस्था, न्यायनिवाडा राणी करायची, अशा प्रकारचे राणीचे 6 राण्यांचे 6 महल एका सुईनं सारखी रचना केलेली आहे. याच ठिकाणी शिवाजी महाराजांचे शेवटचे दिवस गेले. 3 एप्रिल. हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा. याच ठिकाणी ते राहायचे. आपल्या आयुष्यातील शेवटचे क्षण सुद्धा याच ठिकाणी त्यांचे गेले. येथेच ते आजारी पडून 3 एप्रिल 1680 रोजी महाराजांनी येथेच अखेरचा श्वास घेतला. हेच ते शिवाजी महाराजांचं शेवटच्या दिवसातलं ठिकाण, हा त्यांचा राजवाडा.
निजामपूर आहे ना, निजामपूर, तिथे हॉल्ट केलं होतं. या आपलं दिसतंय. हा, भरपूर आहे. तरी आमची 700 जणांची टीम आहे. चला, तिकडे वाट बघताय. भेटूया आपण. हा, पनवेल सायकलिंग क्लब आहे.
गड किल्ल्यावर प्रवेश करता वेळीचे हे मनोरे आहेत आणि 5 मजली ही मनोरे त्या काळात होते. हा आहे रायगड किल्ल्यावरील तलाव. या तलावावरूनच गड किल्ल्यावर पाणी पुरवठा केला जायचा.
काय लागेल?
गड किल्ल्यावर प्रवेश करता वेळीचे हे मनोरे आहेत आणि 5 मजली ही मनोरे त्या काळात होते. हा आहे रायगड किल्ल्यावरील तलाव. या तलावावरूनच गड किल्ल्यावर पाणी पुरवठा केला जायचा.
का म्हणू नये, कारण 350 वर्षापूर्वी राणी वस्तीत तुम्हाला टॉयलेटची भांडी पाहिली तुम्ही, दाखवली ना मी.
हो.
मग जर ती होती तर हे स्नानघर वाटतं पाहू शकत.
ट्रेनमध्ये नाही का पहिले होतं पोल डायरेक्ट पटरीवर पडेल. हा प्रॅक्टिस काढत राहा, मी हे करतो.
मध्ये आपल्या महाराष्ट्राचं मंत्रालय होतं. इथे समोर जी जाळी ठेवलेली कोथळ्यानं खाली 22 फूट खोल आहे, मधली 20 फूट आणि ती शेवटची 11 फूट असते. याला धान्यांचं उपयोग कोठार म्हणतात. पाहून घ्या नक्की. हॅलो.
पैसे टाकून ठेवले. निजामपूर आहे ना, निजामपूर, तिथे हॉल्ट केलं होतं. हा, भरपूर आहे. तरी आमची 700 जणांची टीम आहे. चला, ते वाट बघताय. भेटू आपण. हा, पनवेल सायकलिंग क्लब आहे. चला, चलो.
रायरेश्वरांचं मंदिर शिवाजी महाराज छत्रपती असताना हिरोजी इंदुलकर यांनी हे मंदिर बांधलं. या मंदिराच्या पायऱ्यावर सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर अशी एक पायरी बसवण्यात आलेली आहे. हा मंदिराचा बाहेरचा परिसर आहे.